पैसे येतात का ते?
तर हाय, तर बघा आम्ही आणलेला आहे मासोळी. तर आता मासोळीची भाजी करणार आहे मित्रांनो. तर भाजी कशा पद्धतीने करणार आहे, तर एक नंबर भाजी होती मित्रांनो. अशा पद्धतीनं केल्या तर बघा आमची बाई कशी मासोळा ला करते.
दे आली नको.
तर आता मासोळ्याची भाजी, या मासोळीची भाजी कशी बनवणार आहे तर एवढे पूर्ण पहा.
काय करे?
तर ही पाहू शकता मासोळी आता धुवून झालेली आहे आपली. तर आता हिला कापून घ्यायचं मित्रांनो. आता निर्मळ टपर फिपर काढली तर हिची बनवतो आता भाजी झकासपैकी. तर बघा,
काय पाहते कसं? काय पिल्ली बघत असं.
तर हे बघा आपल्या मासोळ्या जे आता बारीक खांड पण केले आहेत. तर आता बनवणार आहे भाजी. चल बाई, खांडा भाऊ खायत नाही बाप्पा, खाते खाते, तिकडे तिकडं खा, कच्चेच खाते, खा खा. या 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 या, अरे रे रे रे, कच्चीच खाते रे मासुळी. चला तर आता बनवणार आहे आम्ही भाजी. खाती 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 आता खाती खाती मासुळी खाती.
अरे बाबा, लय भारी दिसते आता इथं हे.
चला चला आता भाजी बनवणार आहे.
तरी
<clears throat>
म्हणते म्हाताऱ्या म्हाताऱ्या ती बायको पाहते का म्हणते.
हे पहा मासोळ्या. तर हे मसाला आणि हे तेल अगोदर तपू दिलं आणि तेलात खांड सोडले बघा मासोळीचे. आणि हे मसाला टाकायचा, मसाला हे बघा एक मासोळी आणि ही चटणी टाकायची चालू. आणि ही आपली डुबरी, ए डुबरे, हे पाय मासोळ्या झालेल्या आहे.
I I ठेवता ते लावून ते घातलं तिला मधात आता
<laughs> खाती का चटणी?
लावायली कुठं काम करू लागते तिले बाई तर ती लागलं बापुरे.
चटणी खाते.
नको नको
ह्या मासोळ्या बघा चटणी. आणि आता भाजी झालेली आहे.
काय समजत नाही, चालत लावायचा. वाढून दे तिला, वाढून दे यार तिला.
हे बघा आपली मासोळ्याची भाजी झालेली आहे आणि इकडे रोट्या पण चालू आहे. तर चल बाई, ए चल चल, न्यामू न्यामू खात नाही, खाते आता न्यामू न्या. बस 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 ए, बसा बसा, खा खांडू खा खांडू, हा हा. तर हे बघा इकडे मस्त खांडू खाते आमची बाई आता. खांडू भाऊ खाते, हा न्यामू न्यामू खाते खांडू, पळते पळते खांडू, हा मासोळी खाते खाते कुठं खाते.
बोलत असले ना.
तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करा.
ही घे, ही ही. अरे ती पळती आहे.
तर या मग मासोळी खायला. हे बघा, तर आपला मासोळी एक नंबर झालेली आहे, सर्वजण या खायला. तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनवर ऑल करा, म्हणजे येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतो.
हा. मिरची लागल बरं बाई.
तर असेच व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा पण घेऊन येणार आहे, त्यासाठी लगेच सबस्क्राईब करा.
नाही नाही नाही, काय काय नको, मी खाईना.
Okay, bye.